बालाजी देडगाव येथील गारमाथावरील बाबीर बुवाजी यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. नेवासा तालुक्यातील बालाजी देडगाव येथील गोयकर वस्ती गारमाथा येथील बाबीर बाबा यात्रा विविध धार्मिक उपक्रमाने संपन्न झाली. यावेळी बाबीर बाबांच्या काठीची मिरवणूक गावभर फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये व गज नृत्य व गज ढोलांच्या वाद्यात भव्य पालखीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांनी डोक्यावर कलश घेत मिरवणुकीची शोभा वाढवली. ही मिरवणूक परिसरात लक्षवेधी ठरली आहे. तर दुसऱ्या दिवशीही हरिभक्त परायण कैलास देवा गोयकर यांनी आपल्या वाणीतून भाकणूक सांगितली. तसेच कामळू देवा गोयकर यांनीही होळिकादरम्यान केलेल्या कार्याचे समाधान व्यक्त केले. आलेल्या भाविकांसाठी देवस्थानच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा यशस्वीरित्या पार पडण्यासाठी कानिफनाथ गोयकर, नवनाथ गोयकर, हरिभाऊ गोयकर, भाऊसाहेब गोयकर, अंबादास गोयकर, संभाजी गोयकर, बहादूर गोयकर, खंडू चोपडे, अशोक चोपडे, हरिभाऊ ठकाजी गोयकर, नकुश गोयकर, आजीनाथ गोयकर, अशोक गोयकर, धुळाजी गोयकर, सत्तू भगत, मनसू गोयकर, पोपट गोयकर, बुवाजी गोयकर, महादेव गोयकर, गणेश हंडाळ व सर्व गोयकर परिवारांनी कष्ट घेत अनमोल सहकार्य केले. आपण G9 Marathi या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करा. संपूर्ण माहितीसाठी प्रतिनिधी युनुस पठाण.